साळेसाहेब, आपण या ठिकाणी आवर्जून या स्पर्धेवरती नजर ठेवून आहात. अर्थात तिकडे मात्र महिलांची कबड्डी स्पर्धा सुरू झाली आणि विशेषतः ऐन वेळेला महिलांना सुद्धा या स्पर्धेमध्ये प्राधान्य दिलंय. ते म्हणजे ऐन वेळी महिला खेळाडूंनी रायगड जिल्ह्याच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक श्रीमती आचल दलाल मॅडम यांना भेटून सांगितलं की आम्हाला सुद्धा संधी द्या आणि त्यांना सुद्धा संधी या ठिकाणी दिली गेली. तर महिलांचा सामना पहिला सुरू झाला आहे. तो महिला विभागामध्ये पेण वर्सेस मांडवा असा सामना खेळला जातोय. इथे मात्र सामन्याला थोडीशी कलाटणी आलेली आहे. बरेचसे गुण घेत आहेत ते मुरुडचे खेळाडू, परंतु त्यांना निकराची झुंज दिलेली नागोठण्यानं आणि आता मात्र अटीतटीने खेळला जातोय सामना. अठरा मुरुडचे अठरा गुण आहेत तर नागोठणे संघाचे सतरा गुण. नाममात्र एक गुणांची आघाडी ही मुरुड संघाकडे आहे. पाहूया या सामन्यामध्ये कोण जिंकतंय कोण हरेल हे सांगणं थोडंसं कठीण आहे. माझ्यासोबत जोडले गेलेले आहे ते म्हणजे संजयजी पुलकर. संजय पुलकर हे शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय चांगली अशी भूमिका बजावत आहेत आणि तर तिकडे मात्र महिलांचा सामना अटीतटीने खेळला जातोय. तर मांडवे संघाची ही चढाईपट्टू चढाई घेऊन आली, उंचपुरी अशी खेळाडू आहे. पाहूया महिला सुंदर पकड या ठिकाणी पेण संघाकडनं तिला पकड होत आहे. तर पेण वर्सेस मांडवा असा हा सामना महिला विभागाचा रंगलाय आणि मांडवा संघ शून्य गुण आणि पेण संघ तीन गुण असा सामना सुरू आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीने सामना खेळला जातो. हॅलो मित्रांनो, या ठिकाणी पंचांबरोबर वाद घालण्याचा प्रयत्न करू नका. पंचांचा निर्णय अंतिम असेल, कुणीही गडबड करण्याचा प्रयत्न करू नका. अतिशय चांगल्या पद्धतीनं सामना खेळला जातोय, परंतु कुठल्याही प्रकारचं ही पोलीस दलाकडनं तुम्हाला दिलेली संधी आहे. कुठल्याही गैरवर्तन कुठल्याही खेळाडूचं चालणार नाही, कृपया याची नोंद घ्या. तर महिला विभागामध्ये जो सामना सुरू आहे अतिशय अटीतटीने खेळला जातोय. पेण वर्सेस मांडवा.
धन्यवाद. या ठिकाणी महिला गटाचा सामना देखील आपण पाहतोय, पेण वर्सेस मांडवा. तदनंतर होणारा सामना असेल मसळा वर्सेस दिघी सागरी आणि पुरुष गटाला देखील नागोठणे फायटर्स हा देखील एक जबरदस्त खेळ करणारा खेळ संघ आहे. संघातील सर्व खेळाडू काही नामांकित संघ आहे. आता मात्र मुरुड वर्सेस नागोठणे याच्यामध्ये असणारा खेळ पाहायचा आहे. काहीसा दोन गुणांच्या आघाडीवर आणि दोन गुणांच्या पिछाडीवर असणारा संघ या कबड्डी स्पर्धेचा या सामन्याचा सांगता समारोप कशा पद्धतीने होणार, अर्थात विजयश्री कोणाच्या गळ्यामध्ये या ठिकाणी पडणार आणि अंतिम टप्प्यामध्ये फायनलमध्ये कोणता संघ त्या ठिकाणी प्रविष्ट होणार हे देखील पाहण्याजोगं आहे. पुन्हा एकदा निखिल शिर्के तीन वर्सेस एक जर पकडला गेला तर अधिकचा एक गुण सुपर टॅकल्सच्या माध्यमातून अर्थात मुरुड या संघाला मिळणार. आता पुन्हा एकदा एक चॅलेंजिंग पार्ट आहे, एक आव्हानात्मक या ठिकाणी खेळी करावी लागणार आहे, ती म्हणजेच निखिल शिर्के याच्यासाठी पाहायचा आहे. निखिल शिर्के एक अतोनात प्रयत्न करणारा निखिल मात्र इथे आपण पाहतो आणि पुन्हा एकदा तीच धमक आणि तीच चमक निश्चितपणे मुरुड संघाच्या बाजूला तीन मध्ये एवढ्या मोठ्या बलाढ्य खेळाडूला मात्र त्या ठिकाणी बाद केलं गेलंय आणि अधिकचा एक गुण अर्थात सुपर टॅकल देखील त्या ठिकाणी सक्सेस झाली आणि निखिल शिर्के मैदानाच्या बाहेर. सुंदर आणि अप्रतिम असा खेळ या तीनही खेळाडूंच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. खरोखर आपण दाद द्यावा असा खेळ मात्र आपण केलाय. एक लक्षात घ्या मित्रांनो, ही कबड्डी आहे आणि प्रेमापोटी भरवलेली कबड्डी आहे. पोलीस आणि सागरी बांधव, सागरी सुरक्षा रक्षक यांच्यामध्ये आपुलकीचं नातं असावं त्यासाठी असणारी कबड्डी स्पर्धा आहे.
हॅलो हॅलो या ठिकाणी महिला विभागाचा सामना सुद्धा अतिशय अटीतटीने खेळला जातोय. महिला विभागाचा सामना आहे मांडवा वर्सेस पेण, तर तिथे सुद्धा अटीतटीने खेळला जातोय. दोन्ही संघाचे समसमान गुण आहेत. मांडवा संघाचे चार गुण आहेत तर पेण संघाचे सुद्धा चार गुण आहेत. मांडवा संघाचे हे उंचपुरी चढाईपट्टू चढाई घेऊन आले ते पेणच्या अंगणामध्ये. पाहूया महिला विभागासाठी सुद्धा सुंदर असा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि इथे मात्र एक गुण गुण मिळतोय ते मांडवा संघाची ही चढाईपट्टू. तो नागोठणे संघाचा चढाईपट्टू आर्यन घासे, आर्यन घासे खोलवर आणि आता मात्र इथे आर्यनची पकड होते. सुंदर पकड आर्यनला या ठिकाणी घातली आहे की पद्मदुर्ग मुरुडच्या खेळाडूंनी. तिकडे महिला विभागामध्ये सुद्धा अटीतटीची झुंज पाहायला मिळतोय. ते पेण वर्सेस मांडवा या दोन संघ विभागाचा संघ सामना सुद्धा अटीतटीनं रोमांचक असा सामना, अटीतटीनं खेळणारा सामना महिला विभागाचा. तर इकडे मात्र पुरुष विभागामध्ये नागोठणे संघाचे एकोणीस एकोणीस गुण आहेत तर मुरुड संघाकडे चोवीस गुण आहेत. काहीशा गुणांची आघाडी ही मुरुड मुरुड या संघाकडे. सुमित शिर्के, सुमित शिर्के रिक्त असते मागे परतला आणि आता मात्र प्रयत्न करणार आहे योगेश. आणि सामना संपायला सामना संपायला सामनाधिकाऱ्यांची या ठिकाणी खूण होत आहे पाच मिनिटं आणि गुणफलक आहे नागोठणे एकोणीस तर मुरुड चोवीस. असा अटीतटीने खेळला जाणारा सामना. या सामन्यामध्ये अतिशय सुंदर असा खेळ पाहिला दोन्ही संघाकडनं. संजयजी पोईकर या ठिकाणी गेली दोन तीन दिवसापासून रेवदंडा अलिबाग आणि आज सुद्धा या ठिकाणी होणाऱ्या स्पर्धेला माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत, तर त्यांना सुद्धा धन्यवाद आहे. इथे मात्र आता जिंको किंवा लढू, पाहूया जिंको किंवा मरू. प्रयत्नांची पराकाष्ठा करणार, कारण त्याला माहिती आहे आपल्याला गुण पाहिजेत. आणि आता मात्र प्रयत्न करणार आहे खोलवर चढाई, पाहूया. आणि आता इथे मात्र सुनील शेळके बाद होतोय आणि गुण मिळवतोय तो मुरुड पद्मदुर्ग संघ. अतिशय अटीतटीनं. तर या ठिकाणी रंगतदार सामना अटीतटीने खेळला जातोय. क्षणाला क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारा हा सामना. कोण जिंकेल कोण हरेल असं सांगणं थोडंसं कठीण आहे. या ठिकाणी श्रीवर्धनचे माजी नगराध्यक्ष फजल उर्जूक हे या ठिकाणी उपस्थित होत आहेत, तर त्यांना सुद्धा धन्यवाद आहे. तर फजल उर्जूक आपण या ठिकाणी उपस्थित झालात, आपल्याला धन्यवाद आहेत. या त्यानंतर त्यांच्या थर्ड तिसऱ्या क्रमांकासाठी खेळावं लागणार आहे. जो पराभूत संघ होणार आहे त्या संघानं जायचं नाही, जागा सोडायची नाही, कारण तीन नंबरचा सामना खेळला जाणार आहे, याची कृपया नोंद घ्या.
हॅलो, धन्यवाद सर. अर्थात आदरणीय विश्वनाथ पाटील सर, राष्ट्रपती पदक विजेते या ठिकाणी विश्वनाथ पाटील सर. पुन्हा एकदा मैदानाकडे वळतोय. त्या ठिकाणी सामना संपायला शेवटची दोन मिनिटे त्या ठिकाणी आणि नक्कीच अनिरुद्धच्या भूमिकेमध्ये आपल्याला पाहायचा आहे खेळ. जवळपास सुंदर आणि अतिसुंदर अशा पद्धतीनं रंगलेला खेळ मात्र इथे आपल्याला पाहायला मिळतोय. अनिरुद्ध मात्र चढाईसाठी येतोय. तीन वर्सेस एक असा खेळ मात्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. आणि अनिरुद्ध पुन्हा एकदा एक गुण मिळवण्याचा दावा मात्र केला जातोय. आपल्या उंचीचा पुरेपूर फायदा मात्र अनिरुद्धनं या संपूर्ण कबड्डी स्पर्धेमध्ये केलेला आहे आणि नक्कीच एक गुण आपल्या संघासाठी. सत्तावीस वीस, सात गुणांची तब्बल आघाडी आतापर्यंत आपण पद्मदुर्ग मुरुड या संघाकडे असताना पाहतो. काहीसा प्रश्न मात्र पडलाय तो नागोठणे संघासाठी. आणि तिकडे मात्र त्या ठिकाणी आपण महिला गटाची कबड्डी स्पर्धा पाहतोय, ज्यामध्ये पेण वर्सेस मांडवा असा खेळ त्या ठिकाणी केला जातोय.
पाहायचं आहे. अगदी आज आणि आपण महिला गटाची आजच या ठिकाणी कबड्डी स्पर्धा पाहतोय. गेली बारा तारखेपासून ते आता एकवीस तारखेपर्यंत पुरुष गट सातत्यानं या ठिकाणी कबड्डी खेळत असताना पाहतोय. महिला गटाला मात्र आज या ठिकाणी निश्चितपणे अंतिम दिवशी या ठिकाणी स्थान देण्यात आलेलं आहे. अर्थातच ह्या दोन गटांमध्ये सामना सुरू आहे, पेण वर्सेस मांडवा. तो देखील अतिशय सुंदर असा सामना, रंगतदार सामना. पेण सात आणि मांडवा आठ, म्हणजे नाममात्र एका गुणांची आघाडी आपण मांडवा संघाकडे असताना पाहतो. पेण देखील तितक्याच जबरदस्त पणे त्या ठिकाणी लढत असताना आपण पाहतोय. इथे जवळपास आठ गुण मात्र झालेले आहेत, एक्स्ट्राचे नऊ गुण मात्र त्या ठिकाणी.
संघटन समितीच्या वतीनं धन्यवाद. पुढचा सन्मान आहे
तदनंतर या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय आतिक हर्जोग यांना देखील सन्मानित केलं जाणार आहे. मी पुन्हा एकदा या ठिकाणी साळेसाहेब आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते अतिक हुर्जुक सर यांना देखील सन्मानित करायचं आहे. अर्थात सन्मान व्यासपीठावरील मान्यवरांचा खऱ्या अर्थानं सामाजिक क्षेत्र असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं कार्य करणारी ही मंडळी व्यासपीठावर स्थानापन्न झालेली आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये कार्य करणारी मंडळी आहे, आपला देखील मनापासून हार्दिक स्वागत असेल. तदनंतर या ठिकाणी या ठिकाणी अलिबाग मच्छीमार सोसायटीचे चेअरमन साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. भगत साहेब, आपला देखील मनापासून हार्दिक स्वागत असेल. विनंती असेल आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. आदरणीय विजयजी भगत, अलिबाग सोसायटी चेअरमन, मच्छीमार सोसायटी चेअरमन भगत सर, आपला देखील या ठिकाणी शाब्दिक सन्मानानं आम्ही हार्दिक स्वागत करतोय. आपण देखील आसनस्थ व्हायचंय, आपण देखील बसून घ्यायचंय. तदनंतर या ठिकाणी भगत सरांचा देखील सन्मान केला जाणार आहे, त्यांचं देखील स्वागत केलं जाणार आहे. मच्छीमार सोसायटीचे चेअरमन आहेत भगत सर, यांचा हा सन्मान केला जातोय आदरणीय साळेसाहेब यांच्या माध्यमातून. खूप खूप धन्यवाद.
या ठिकाणी कोळी बांधवांची पारंपरिक जो टोपी आहे, शिरस्नान आहे, ते त्यांना परिधान केलं जातोय. आणि भगत साहेब आमच्या पोलीस खात्याशी जोडलेलेच आहेत, तर त्यांनी सुद्धा पोलीस दलामध्ये बरेचशी वर्ष सेवा केली आहे. ते आमच्या एस पी ऑफिसला अधिकारी होते आणि आता सध्या सेवानिवृत्त होऊन सुद्धा मच्छीमार बांधवांची सेवा करतायत. त्यांची अलिबाग मच्छीमार सोसायटी आणि त्या सोसायटीचे ते चेअरमन आहेत. धन्यवाद सर, आपण ह्या आपल्याच घरच्या स्पर्धेला पुन्हा एकदा आलात त्याबद्दल आपल्याला धन्यवाद आहे. कारण आमच्या एस पी ऑफिसला त्यांना चांगल्या पद्धतीनं अधिकारी म्हणून काम केलेलं आहे. अनेक ब्रँचचे ते प्रमुख होते आणि आज या ठिकाणी या स्पर्धेसाठी उपस्थित झाले. पुन्हा एकदा त्यांना धन्यवाद.
तदनंतर आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी उपस्थित असणारे उमर बोरुड यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे. मी पुन्हा एकदा साळेसाहेब आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी उमर बोरुड यांना देखील सन्मानित करायचं आहे. आदरणीय उमर बोरुड विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी अफसारी हुरजुक यांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय अफसारी हुरजुक मॅडम यांचा नदाफ मॅडमच्या माध्यमातून या ठिकाणी सन्मान केला जातोय, अर्थात त्यांचं देखील स्वागत केलं जातोय. धन्यवाद मॅडम, आजच्या या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपलं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत असेल. धन्यवाद व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचं, आपल्या उपस्थितीनं खऱ्या अर्थानं या व्यासपीठाला शोभा आली आणि नक्कीच एक महत्वपूर्ण योगदान आपलं या स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी लाभलंय. धन्यवाद. चला, मैदान क्रमांक एक साठी पुरुष गटाचा सेमीफायनलचा दुसरा सामना king of Wayanad versus Roha fighters या दोनही संघांना मैदान क्रमांक एक वर लगेचच यायचं आहे. आणि ह्या अगोदर जो सामना खेळला गेला Nagothane fighters bulls versus Padmadurg Murud हा देखील सेमीफायनलचा पहिला सामना होता, ज्यामध्ये पद्मदुर्ग मुरुड हा संघ विजयी झालेला आहे. नागोठणे फायटर्स आपण जायचं नाहीये, कारण सेमीफायनलचा दुसरा सामना या ठिकाणी खेळला जाईल. या सामन्यामध्ये पराभूत होणाऱ्या संघाबरोबर आपल्याला खेळायचं आहे, अर्थात तृतीय क्रमांकासाठी. कारण या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक अशा पद्धतीची या ठिकाणी बक्षीस आहेत, याची देखील आपण नोंद घ्या. त्यामुळे नागोठणे फायटर्स आपण कुठेही न जाता आपण थांबायचं आहे, कारण तदनंतर यानंतर आपल्याला तिसऱ्या क्रमांकासाठीचा सामना खेळायचा आहे. धन्यवाद. या ठिकाणी आपण पाहतोय किंग ऑफ पोयनाड हा संघ मात्र मैदानावर येतो. खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप स्वागत अर्थात किंग ऑफ पोयनाड. तदनंतर प्रतिस्पर्धी संघ असेल रोहा फायटर्स, आपण देखील मैदानावर उपस्थित व्हायचं आहे. रोहा फायटर्स. चला, धन्यवाद. या ठिकाणी आताच व्यासपीठावर उपस्थित झाले झालेले आदरणीय जनार्दन पाटील सर, आपलं देखील रायगड पोलीस च्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत असेल. खऱ्या अर्थानं कबड्डी क्षेत्रासाठी तन मन धनानं या ठिकाणी रायगड जिल्ह्याची सेवा करणारे एक व्यक्तिमत्व आहे आदरणीय जनार्दन पाटील सर, आपलं देखील या कबड्डी स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. धन्यवाद जना पाटील सर. चला, सेमीफायनलचा दुसरा सामना आपण पाहणार आहोत.
Roha fighters versus king of Poynad. या ठिकाणी किंग ऑफ पोयनाड हा संघ मात्र उपस्थित झालेला आहे. प्रतिस्पर्धी संघ रोहा फायटर्स, आपण चला.
कोणचा आहे मुंबई?
मामाचा. तू नाही गेलास?
आयफोन मध्ये
हॅलो. रायगड जिल्हा पोलीस दलाच्या विद्यमाने संपन्न होणाऱ्या सागरी सुरक्षा चषक कबड्डी स्पर्धेकरता रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी त्यांचे विशेष कष्टाळू,
टॅग करू टॅगच नाही कर. मामा कुठे आहे तुझा? सांग.
पूर्ण भरतात ना टॅग केल्यावर सगळ्यांना.
मनमिळाऊ आणि अनेक स्पर्धांना ते अनेक भूमिकामध्ये उपलब्ध असणारे जनार्दन पाटील सरांचा
रोहन रोहन काल पण होते.
रायगड कबड्डी ऑफिशियल.
या ठिकाणी अलिबाग पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री साळे सर यांच्या शुभहस्ते त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. धन्यवाद जनार्दन पाटील सर, आपण ह्या स्पर्धेसाठी उपलब्ध झालात, उपस्थित झालात त्याबद्दल. तुमचा आमचा केवळ माझा सह्यकडा, गौरी
बघितला बघ कुठं गेला.
आता येईल हो इथनाच तो.
शंकर उभ्या जगाचा, मनात पूजेन रायगडा, मनात पूजेन रायगडा. मित्रांनो, रायगड जिल्हा हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मर्दुमकीची साक्ष सांगणारा, अनेक शूरांचा, वीरांचा, विद्वानांचा, महान तपस्वींचा आणि दर्यासारंग सरखेल नानाजी राजे आंग्रे यांच्या पराक्रमाची गाथा सांगणारा हा रायगड जिल्हा.
पंच मध्ये देतात ना.
तर समुद्राच्या त्या लाटा ह्या ठिकाणी साथ देतात त्या रायगड जिल्ह्याच्या सुरक्षा सागरी सुरक्षा चषक कबड्डी स्पर्धेसाठी.
कसलाय फोन
या मातीला आज या मातीला चंदनाचा सुगंध आला आणि कबड्डीच्या प्रेक्षकांनी सारा समुद्र किनारा फुलून गेला, सारा समुद्र किनारा फुलून गेला. या ठिकाणी आमचे मित्र विप्रो विप्रो म्हात्रे
तोच ना ते बॅग घातलाय तो तो तिकडं.
हो तो बघ, तो आ येतोय बा आता इकडनं ते.
यांच्या माध्यमातून या कबड्डीचं प्रसारण यूट्यूबच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जे कबड्डी रसिक सामने पाहतात त्या सर्व कबड्डी
कुणालचा फॅन आहे तो.
आता इकडनंच येतोय, पण जाईल तो तिकडनं.
रसिकांना धन्यवाद आहेत. तर या ठिकाणी सामना आता सुरू होतोय
हा
तिकडनं जाईल बा इथनं.
ते रोहा वर्सेस
तिथं ह्या जाऊ बा.
कुणाल आताला मगाशी ना
पोयनाड, दोन बलाढ्य संघादरम्यानचा सामना.
नव्हता.
रोहा वर्सेस बलाढ्य पोयनाड या दोन संघादरम्यानचा सामना. उपांत्य फेरीचा हा दुसरा सामना.
व तिथं उभा राहता येईल बा.
या सामन्यामध्ये पोयनाड संघामध्ये विराजमान आहेत सागर पाटील, ऋतिक पाटील, सुमित पाटील. दोन्ही संघाच्या खेळाडूंना विनंती आहे की आपण दोन्ही संघ बकलाईनवरती उभे करून घ्या. त्या ठिकाणी मान्यवरांना खेळाडूंचा परिचय करून दिला जातोय.
तिथं गेल्यावर बघ जा मग.
कुठे गेला काय माहित.
तिथंच आता बघितलेला, कुठे गेला काय माहित.
डीवायएसपी मॅडम आपल्याला विनंती आहे, माया मोरे मॅडम या ठिकाणी आपल्याला विनंती आहे, साळे साहेब आपण सुद्धा, फजल उर्दूक, जनार्दन पाटील हा त्यांना तिकडे देऊ, ठीक आहे.
कुणा सोबत होता खांद्यावर. तुझा मित्र आहे का?
तर ह्या मान्यवरांना विनंती आहे की आपण नाणेफेक करण्यासाठी अर्थात खेळाडूंचा परिचय करून देण्यासाठी दर्शन म्हात्रे सर आपण सुद्धा या ठिकाणी यायचं आहे
किती फोन आहे त्याचे?
काय
आणि खेळाडूंचा परिचय
निखिलदाचे फोन किती आहेत?
काय
फोन किती आहेत फोन?
त्या ठिकाणी करून दिला जातोय मान्यवरांना.
फोन तीन,
नाही.
पोयनाड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी देशमुख साहेब हे सुद्धा
एक घरी ठेवतं आणि दोन आणला व्हिडिओ कराय.
ते चांगल्या कडक येतात हो व्हिडिओ.
त्यांच्या समवेत आहेत. आमचे जुने जाणते
काय
आणि तो कसला आहे?
खेळाडू अशोक पाटील,
तो हे रिअलमी, माझा पण तोच आहे.
रायगड पोलीस संघाकडनं जे खेळ केलेले अशोक पाटील आपल्याला सुद्धा विनंती आहे. साळे साहेब आपल्याला विनंती आहे या ठिकाणी
शिवाय नांदगाव आहे का नाही?
आणि ती कुठं
खेळाडूंचा परिचय करून दिला जातो.
नाही आहे.
आपण पाहतोय किंग ऑफ पोयनाडमध्ये त्या ठिकाणी सुमित पाटील असेल, ऋतिक असेल, तदनंतर गौरव पाटील, सार्थक थळे, राज जंगम, दर्शन भिंगे, रोहन पाटील, करण गजने, राज गजणे आणि शेवटी आपण पार्थ ठाकूर यांना देखील या स्पर्धेमध्ये आपण खेळत असताना पाहतोय.
तालुक्याचे तालुक्या डी पी तो तिथं गेला असेल ना.
तर रोहा फायटर्स या संघाकडे राज मोरे, सौरभ वाघावले, विराज पाटील, आशिष.
नाणेफेक केली जातोय. अलिबाग विभागाच्या पोलीस उपाधीक्षक श्रीमती माया मोरे मॅडम.